नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आपला आज आगुंब्यातला तिसरा दिवस आहे. आपण आज सकाळी निघालो आहे. आपण आगुंब्याचा घाट उतरून खाली सोमेश्वर गावात आलेलो आहे आणि या गावातनं आपण जाणार आहे Onake Abbi या धबधब्याजवळ. Onake Abbi हा धबधबा सगळ्यांसाठी ओपन नाही आहे, बंद आहे, पण आपण फॉरेस्ट खात्याच्या परमिशन घेऊन चाललेलो आहोत. आणि समोर जे दिसतंय माझ्या हे टोक, तर ते आहे Agumbe. आगुंब्यातनं खाली आपण आलेलो आहोत आणि आता आपण इथून जाणार आहे Onake अब्बीला.
Agumbe म्हणजे दक्षिण भारताची चेरापुंजी. दरवर्षी आठ हजार मिलीमीटर महापूर पाऊस, सदाहरित जंगलं आणि किंग कोब्रा ही आगुंब्याची तीन प्रमुख वैशिष्ट्य. याच आगुंब्याच्या सौंदर्यात भर टाकणारं ठिकाण म्हणजे Onake Abbi. कर्नाटक वनखात्याने या ट्रेकला जायला अधिकृतरित्या बंदी केली आहे. मात्र स्थानिक लोकांच्या ओळखीनं या सुंदर ठिकाणाला भेट देता येते आणि आम्हीही तेच केलं.
आगुंब्यातल्या ज्या जंगलात आपण ज्यासाठी आलो होतो त्या जंगलातला आपला आत्ताचा ट्रेक सुरू आहे. खूप सुंदर जंगल आहे कर्नाटकमधलं, पश्चिम घाटातलं आणि जैवविविधतेने समृद्ध असं. आपण ज्या धबधब्यापाशी चाललेलो आहे पूर्ण सावलीतनं रस्ता आहे, पूर्ण कॅनोपी आहे इथं आणि नुसती छोट्या झाडांची नाही तर मोठी झाडं आहेत सगळी. साठ साठ सत्तर सत्तर फूट उंचीची झाडं आणि खाली जमिनीवर पानांचा खच, असं हे आपल्या देशातलं हे सगळं वैभव आहे. आणि इथून आपण चाललो आहे एका धबधब्याच्या ट्रेकला. त्या जंगलातनं फिरणं हा अनुभव अविस्मरणीय आहे. रानफुलं खच इथं पडलेलं आहे, पानांचं खच पडलेलं आहे, विविध प्रकारचे मशरूम्स, सगळं तुम्ही इथं बघू शकता. प्रचंड सुंदर जंगलात आपण आहोत. ह्या जंगलामध्ये किंग कोबरा उर्फ नागराज याचा अधिवास आहे आणि या अधिवासात आपण आत्ता आहोत. या जंगलामध्ये किंग कोबरा सापाचं अस्तित्व आहे. ही गोष्ट तुम्हाला पदोपदी जाणीव करून देत राहते की सह्याद्रीतल्या किती घनदाट जंगलात तुम्ही आहात. अतिशय सुंदर वाट, प्रचंड जळवा या जंगलात आहेत. आता मी बूट काढला नाही, पण किती जळवांनी फोडून काढले ह्याचा अंदाज नाही. हे बघा, आगुंब्यात जायचं आहे तर लीच तर हातात पाहिजे. लीचशिवाय म्हणजे जळवूशिवाय हा आगुंब्याचा सगळा जो इकोसिस्टीम आहे ती फेल आहे. लीच छोटी जरी दिसत असली तरी ते एक लक्षण आहे एका सदाहरित जंगलाचं आणि बायोडायव्हर्सिटी रिच असल्याचं. ही लीच आत्ता इथं सापडली आहे. आगुंब्याच्या जंगलात हातावर लागलेली ही मोठी लीच.
थोडा थोडा रोड आता नॅरो होतोय. भरपूर पानं आहेत रस्त्यात. पानांवरती पाय ठेवायला पण बघून माणूस पाय ठेवतो, कारण की असं म्हणतात की किंग कोबरा जेव्हा female king cobra when she lays her eggs, ती अशी सगळी पानं जवळ करते आणि मग एग्स ले करते. त्याच्यामुळे पाय ठेवताना पण बघून ठेवावा लागतोय. मस्त असा रोड आहे, खूप छान, worth it. The thing for which we came to Agumbe, I guess this is it. मस्त असा रोड आहे.
Onake अब्बीच्या ट्रेकमधली ही एक उभी चढण आहे. स्ट्रेट जवळजवळ सत्तर डिग्रीमध्ये आपण सरळ वरती चढत जाणार आहे. तुमची शारीरिक क्षमतेचा कस भरणारा हा ट्रेक आणि वाटेत सगळीकडे जळवाच जळवा. जळवांबद्दल मी ऐकलं होतं की जळवांची दहशत काय असते ते, पण या ट्रेकमध्ये आता मला ते बघायला मिळते. What is the power of leech?
Agumbe forest reserve, आगुंबेचं घनदाट जंगल, तिथली शांतता, सुंदर आवाज. आम्ही चाललोय Onake Abbi फॉल्सला. ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट ट्रेक झाला आहे आणि थोड्याच ह्याच्यामध्ये आम्ही पोहोचू. खऱ्या अर्थाने ट्रेक आमचा झालेला आहे आणि चढ उतार हे भरपूर आहेत. चढ जास्ती आहेत, हे शेवटचे टर्न जे आहेत, टर्न्स आणि चढ हे सुंदर आहेत. दम काढतो तुमचा. सुंदर जंगल आहे पण आणि बेस्ट ट्रेक Onake Abbi.
आगुंब्याच्या जंगलातला खूप सुंदर अनुभव आहे, प्रचंड भन्नाट, कारण की जवळपास दीड तास आम्ही चालतोय आणि इथलं जवळजवळ सत्तर डिग्रीचा चढ आहे या सह्याद्रीच्या कर्नाटकातल्या वेस्टर्न घाट्समध्ये. सो आगुंब्याच्या जंगलातला जो अनुभव आहे तो फार सुंदर आहे. नेटवर या ट्रेकबद्दल जी काय माहिती वाचली होती त्यातली ऐंशी टक्के माहिती चुकीची आहे. हा थकवणारा ट्रेक आहे आणि इथं खूप चढ आहे, सतत चढच आहे. त्यामुळे तो चढावर आणि जंगल आणि ह्युमिडिटी, डास खूप आहेत, जळू लागतात हाताला खूप. त्यामुळे हे सगळं करून जेव्हा तुम्ही इथं बसता तेव्हा इथली जी सदाहरित जंगलाची जे सौंदर्य आहे ते फार अवर्णनीय असं आहे. कारण की इथली जी झाडं आहेत त्यांची खोडं, त्यांची उंची सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी फूट उंच वाढलेली झाडं आहेत. अक्षरशः भर दुपारी आता जवळपास वाजलेले आहेत साडेबारा, पण खरं सांगतो ऊन असं नाही आहे, पूर्ण म्हणजे अंधार आलेलं आहे असं खरं जंगल आहे हे. आणि फार सुंदर अनुभव आहे सगळ्या जंगलातला.
अजून जवळपास आम्हाला एक चढावर जायचं आहे आणि परत उतरून खाली धबधब्यापाशी जायचं आहे. सगळं बघूया. ट्रेक खूप सुंदर सुरू आहे. वर्थ आहे आगुंब्याला आलो होते.
Onake अब्बेचा ट्रेक हा वनखात्याने बंद केलाय. विशेष परमिशन आणि स्थानिक वाटाड्या घेऊनच या ट्रेकला जावं लागतं. आम्हाला आनंद नावाच्या स्थानिक वाटाड्याची खूप चांगली मदत झाली. या ट्रेकसाठी वाटाड्यांकडून साधारणतः दीड ते दोन हजार रुपये घेतात.
हे शिळमाचं झाड हे आडवं झालेलं आहे आणि जर तुम्ही बघितलं तुम्हाला दिसेल की केवढं मोठं झाड आहे, पूर्ण आडवं झालेलं आहे, केवढा त्याचा बुंदा आहे.
हे शेवटचे जे चढ आहेत बऱ्यापैकी स्टीप चढ आहेत. मी आत्ता इथे बसली आहे. इथून इथे तुम्हाला खाली सगळेजण दिसत असतील, रोहित पण आहे तिथे. तिथून हा असा पूर्ण चढ आहे. नमस्कार, आम्हाला Onake अब्बीचा फॉल पहिल्यांदा दिसलेला आहे. मागे दिसत असेल तर थोडा खाली कर कॅमेरा. इथे हा मागे जो दिसतोय तो Onake अब्बीचा फॉल आहे आणि मस्त व्ह्यू आहे हा, छान दिसतोय. वरनं उंचावरनं पडणार आहे. आता थोडा स्ट्रीम त्याचा कमी आहे, पण तरी सुद्धा वरनं फोर्स किती असेल पावसाळ्यामध्ये हे आपल्याला कळतंय. जागा पण खूप सुंदर आहे, छान व्ह्यू दिसतोय.
हा Onake अब्बीचे पहिले दर्शन आहे. आम्ही अजून वरती जाणार आहे आणि वरती धबधब्याच्या जवळ जायचा प्रयत्न करणार आहे. ट्रेक तसा सोपा आहे, मॉडरेट आहे, पण चढ खूप आहे, थकायला येते, पण वर्थ आहे. जिथं आपण येतो तिथं खूप मजा आली. इथे आता पाणी पिणार एकदम बेअर ग्रिल्स स्टाईलनी आणि पुढे निघणार आहे.
नमस्कार, आम्ही आता फायनली Onake Abbi फॉल्सला पोहोचलोय आणि सुंदर असं दृश्य आहे. म्हणजे तुम्हाला रेनबो पण दिसत असेल, जस्ट आमच्या समोर आहे. हे थोडंसं कदाचित तुम्हाला लांबनं दिसेल, पण आमच्या जस्ट समोर आता डबल इंद्रधनुष्य होतं. आणि हा सुंदर असा Onake अब्बीचा फॉल आहे. भरपूर हाईटवरून हे पाणी पडतंय आणि सुंदर असं दृश्य आहे.
याचसाठी केला होता अट्टाहास, आजचा दिवस गोड व्हावा. Onake Abbi हा आगुंब्यातला एक सुंदर धबधबा आणि या धबधब्यातनं जर का तुम्ही बघितलं तर इथं झालेला हा सुंदर ट्रेक.
जवळपास दोन तीन तास सदाहरित जंगलात चालल्यानंतर या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. तर मागं तुम्ही बघताल तर इंद्रधनुष्य आणि या तीनशे फुटावरनं कोसळणारा सह्याद्रीतला हा प्रपात एक प्रकारचा हा सुंदर धबधबा आहे. खूप सुंदर जागा आहे आणि कोणीही नाहीये इथं. आज खरं तर रविवारचा दिवस आहे, पण फॉर्च्युनेटली ट्रेकमुळे या जागी कोणी आलेलं नाहीये. एक अनसीन हिडन जेम शोधल्याचा आनंद आहे आगुंब्यामधला. फार सुंदर. सगळा व्हिडिओ तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आमचा ट्रेक कसा झाला ते, आणि मस्त, खूपच भारी.
अ, आता आम्ही ओनाके अब्बीवरनं धबधबा बघून, फॉल्स बघून मस्त पाण्यात खेळून खाली उतरायला निघालोय. आता वाजले पाच, पण that's okay.
त्यांचा स्पीड, आमचा स्पीड.
पण आता आम्ही खाली उतरायला निघालेलो आहे. छान मस्त परत एकदा सनसेट बघत आम्ही खाली उतरतोय.
ओनाके अब्बेवरून परत येताना आमच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे आमची पायगाडी आम्ही सुसाट सोडली. सह्याद्रीमधला ट्रेकिंगचा टाईम मॅनेजमेंटचा अनुभव यावेळेला कामाला आला. चार साडेचार किलोमीटरचा तो ट्रेक आम्ही सव्वा तासात उतरलो.
नमस्कार, आपला ट्रेक संपलेला आहे. ज्या धबधब्याला आपण गेलो होतो तो ट्रेक संपलाय. मला टी शर्ट बघू शकता, पूर्ण ओला झालेला आहे. एक तास दहा मिनिटात बारा मिनिटात आपण त्या टोकापासून खाली आलो. सगळं आगुंब्याचं जंगल आहे, जंगलात आपण गेलो होतो. सदाहरित जंगलात जवळपास बारा तेरा तास राहण्याचा, फिरण्याचा, गोष्टी बघण्याचा अनुभव फार सुंदर होता. आपण खाली आलेलो आहोत. पोहणं झालं, धबधबा झाला, जंगल झालं, फिरणं झालं, चालणं झालं, व्यायाम झाला, मनशांती झाली, मी टाईम झाला, our time झाला. मस्त दिवस होता. आगुंब्यातून वेळ आमचा सार्थकी लागला. आता आम्ही इथून जाणार आहे आगुंब्याच्या घाटात, घाट क्रॉस करून मुक्कामाला. चला भेटूया.